आपण आपले हिंदू धर्माचे सण कसे साजरे करायचे, आपण आपल्या हिंदू देवतेची कशी निगा राखायची, हे तुमच्या आणि माझ्या हातात आहे. म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे की गणपतीच्या समोर kirtan नाही ठेवले तर चालेल. म्हणजे माझं असं म्हणणं नाही आहे की महाराष्ट्रातील देशातील सर्वच मंडळाने सांप्रदायिक कार्यक्रम ठेवावे, निश्चित नाहीये. गणपती बाप्पा समोर kirtan नाही ठेवले तरी चालेल, पण गणपतीच्या व्यासपीठावर तमाशातल्या बाया नाचू नये, म्हणजे संप्रदायावर उपकार होतील महाराज. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस गणपती उत्सव पाहतो तो एवढा अवघड जातंय. मी थोडं स्पष्ट बोलतोय, लक्ष देऊन ऐका. एक वाक्य बोलण्याचं धाडस करतोय. गणपती उत्सवामध्ये, नवरात्र उत्सवामध्ये महाराष्ट्रात जेवढी दारू जाते तेवढी इलेक्शनच्या टायमालाही जात नाही महाराज. मला बसणाऱ्या मंडळीला नेमकं एक विचार सांगायचा आहे की लोकमान्य टिळकांनी जो मानस त्यांचा होता, लोकमान्य टिळकांनी हा का गणपती बसवला असेल याचं कारण काय आहे? त्यावेळेस लोकमान्य टिळकाच्या अंतःकरणामध्ये असा विषय होता की गणपती बसवल्यानंतर माझा सकल हिंदू समाज एकत्रित येईल, चांगल्या विचाराची देवाणघेवाण होईल. माफी मागून एक वाक्य बोलू, गणपतीरायाच्या दरबारात सांगतोय तुम्हाला. पुढं 2025 मध्ये लोक गणपती समोर तमाशातल्या महिला नाचवणार आहे, हे जर लोकमान्य टिळकांना माहीत असतं तर मला तरी असं वाटतं त्यांनी जीवनामध्ये ही चूक कधीच केली नसती. विठाला विठाला
विठ्ठल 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 हरी विठ्ठल देव तुकाराम भगवान की जय.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ. म्हणून तुम्हा सर्व मंडळीला द्यावे तेवढे धन्यवाद. अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. नजर लागा एवढा सुंदर कार्यक्रम आहे. तुम्ही एवढा जीव ओतला कार्यक्रमामध्ये, त्यामुळं मेघराजानं का होईना तुमच्यावर थोडीफार कृपा केली बरं. म्हणजे थोडी नाही तर तो बिचारा असा मुक्काम करतोय की तो घरी जायचं नावच घेत नाहीये महाराज. तुमच्या तिकडं तरी बरं आहे, आमच्या बुलढाणा जिल्ह्यावर तर एवढं प्रेम आहे, त्याचं 100% नुकसान केलंय त्या बिचाऱ्यानं, बरोबर आहे का नाही? मग अशाही परिस्थितीमध्ये अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. मंडळी, आपण सर्व भाग्यवान आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये गणरायाचा एवढा मोठा उत्सव तुम्हाला आणि मला साजरा करायला मिळतो. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सतसंगमंच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोहमदांधकारनाशम विदाय हि तदोदयति विवेकः. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय, काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा असल्याशिवाय माणसाला kirtan भागवत रामायण कसं आवडलो? आपल्या सिडको महानगरची लोकसंख्या किती हो? कमीत कमी किती आहे काकासाहेब? 8000. आपल्या या वार्डची धरू आपण 8000 लोकसंख्या आहे असं समजू, त्यातले 5000 लोक कुंभ मेळ्याला गेलेले, कमीत कमी 3 तर हजार पाहिजेत का नाही हो? बरोबर आहे का नाही? नाही येणार महाराज. प्रत्येकाच्या नशिबात kirtan नाहीये, प्रत्येकाच्या नशिबात परमार्थ नाहीये. परमार्थासाठी काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असावं लागतं. बहुत सुकृताची जोडी आणि म्हणून विठ्ठली आवडी. तुकोबरा एका ठिकाणी खूप सुंदर सांगतात पहा, तुका म्हणे होता ठेवा, आ तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
ओ तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा.
हो तो या भावासा पडला, हो तो या भावासा पडला, सापडला संत दर्शनी हा लाभ, लाभ पद्मनाभ जोडला.
हो तो या भावा सापडला, तो या भावा सापडला, सापडला संत दर्शनी
संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ
हो पद्मनाभ जोडला.
हो.